पनवेल मतदारसंघाचे विकास पुरुष आमदार प्रशांत ठाकूर यांचा विजयाची घोडदौड कायम ठेवण्यासाठी महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी सर्व ताकद पणाला लावून संपूर्ण मतदारसंघात प्रचार केला. या प्रचारादरम्यान आमदार प्रशांत ठाकूर यांना जनतेचा विजयाचा आशीर्वाद देत त्यांना निवडणुकीत भरघोस मतांनी विजयी करण्याचा निर्धार केला. त्याअंतर्गत पनवेल विधानसभा मतदारसंघातील कळंबोली, कामोठे, खांदा कॉलनी, नवीन पनवेल, पनवेल, खारघर, नेरे, पालीदेवद, जिल्हा परिषद कोन, पळस्पे, विचुंबे पंचायत समिती विभागात भव्य बाईक रॅली रविवारी काढण्यात आली होती. या बाईक रॅलीमध्ये हजारो कार्यकर्त्यांनी सहभागी होत भाजपचा झेंडा फडकावून आमदार प्रशांत ठाकूर यांना विजयी करण्याचे आवाहन मतदारांना केले. या बाईक रॅलीमध्ये भाजपचे पनवेल तालुका अध्यक्ष अरुण शेठ भगत, शिवसेनेचे पनवेल जिल्हाध्यक्ष रामदास शेवाळे, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य अमित जाधव, राजेंद्र पाटील, प्रल्हाद केणी, भूपेंद्र पाटील, विचुंबेचे सरपंच प्रमोद भिंगारकर, पळस्पे विभागीय अध्यक्ष अनेश ढवळे, किशोर सुरते, योगेश लहाने, बळीराम पाटील, पनवेल महापालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर, तालुका सरचिटणीस प्रल्हाद केणी, माजी नगरसेवक हरेश केणी, विकास घरत, विजय चिपळेकर, डॉक्टर अरुण कुमार भगत, अमर पाटील, बबन मुकादम, गोपीनाथ भगत, राजू शर्मा, युवा नेते हॅप्पी सिंग, दिनेश खानावकर, महिला मोर्चा अध्यक्षा वनिता पाटील, साऊथ इंडियन सेलचे सुजित पुजारी, कामोठे मंडळ सरचिटणीस हर्षवर्धन पाटील, शिवसेना शहराध्यक्ष सुनील गोवारी, राष्ट्रवादीचे अध्यक्ष किशोर मुंडे, सुकापूर अध्यक्ष राजेश पाटील, कळंबोली शहर अध्यक्ष रविनाथ पाटील, कामोठे शहर अध्यक्ष रवी जोशी, राजेश गायकर, युवा मोर्चा तालुका सरचिटणीस विश्वजित पाटील, कामोठे शहर अध्यक्ष तेजस जाधव, मयूर मोहिते यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.